नमस्कार. रोजच्या रोज घरातील सगळ्यांना नाश्त्यासाठी काहीतरी वेगळं हवं असतं. डाळ तांदूळ भिजून हा इतका मस्त हलका जाळीदार ढोकळा करणार आहोत. त्यासाठी योग्य प्रमाण घेऊन आपण ढोकळा बनवतोय. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य बघूया. एक मोठा कप रेशनचा तांदूळ घेतला आहे. अर्धा कप हरभऱ्याची डाळ घेतली आहे. पातेल्यामध्ये डाळ आणि तांदूळ टाकून घ्यायचा आहे. पूर्ण मिक्स करून घेऊया. डाळ आणि तांदळामध्ये पाणी टाकून आपल्याला दोन ते तीन वेळेस छान असं धुवून घ्यायचं आहे. डाळ आणि तांदूळ दोन पाण्याने स्वच्छ असे धुवून घेतले आहे. झाकण ठेवून याला रात्रभर भिजू द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी रात्रभर छान असे डाळ तांदूळ भिजले आहे. बघू शकता डाळ छान नखाने अशी तोडली ना तोडल्या जाते. मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ आणि तांदूळ टाकून घ्यायचे आहे. दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकायच्या, एक इंच आलं टाकायचं, अर्धा कप दही टाकायचं. झाकण लावून याला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. बारीक केलेलं पातेल्यामध्ये ओतूया. सर्व डाळ तांदूळ असेच बारीक करून घेणार आहोत. डाळ तांदूळ छान असे बारीक करून झाले आहे. छान असे फेटून घ्यायचे. झाकण ठेवायचं आहे. छान असं भिजू द्यायचं आहे हे बॅटर. तीन ते चार तासानंतर बॅटर छान भिजले आहे. हे तुम्ही रात्रभरही ठेवू शकता, म्हणजे छान असं फुलून येतं. एका भांड्याला थोडंसं तेल लावून छान असं पसरून घ्यायचं आहे. ढोकळा करण्याआधी भांड्याला सर्वात आधी तेल लावून घ्यायचं, म्हणजे ढोकळा फटाफट आपल्याला सेट करता येतो. बॅटरमध्ये पाऊण टीस्पून हळद टाकायची आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. छोटा अर्धा चमचा सोडा टाकायचा आहे, बेकिंग सोडा. छान असं बॅटर फेटून घ्यायचं आहे एक चार ते पाच मिनिट. मस्त असं फुलून येतं.
बघू शकता बॅटरला छान बुडबुडे आले आहे. बघू शकता मस्त अशा बॅटर छान मिक्स झाला आहे. भांड्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. थोडं टॅप करायचं. कढाईमध्ये मी आधीच पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी छान गरम झालं आहे. ढोकळ्याचं भांडं त्यामध्ये ठेवायचं आहे. झाकण ठेवायचं आहे. पंधरा मिनिट ढोकळा छान वाफून घ्यायचा. ढोकळा होईपर्यंत चटणी तयार करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कप पुदिना टाकायचा आहे, कोथिंबीर टाकायची, एक इंच आलं टाकायचं, तीन ते चार हिरव्या मिरच्या टाकायच्या, एक चमचा साखर टाकायची, चवीपुरतं मीठ टाकायचं, दोन चमचे फुटाणा डाळ टाकायची, एक चमचा लिंबाचा रस टाकायचा, थोडंसं पाणी टाकायचं. झाकण लावून याला छान बारीक वाटून घ्यायचं. बारीक केलेली चटणी एका वाटीमध्ये काढूया. मस्त अशी पुदिन्याची चटणी तयार झाली आहे. ढोकळा चेक करूया. ढोकळ्यामध्ये सुरी घालून चेक करूया. ढोकळा छान वाफून झाला आहे. थंड होऊ द्यायचा आहे. ढोकळ्यावर टाकण्यासाठी फोडणीची तयारी करूया. पॅनमध्ये दोन मोठे चमचे तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झाले की एक चमचा मोहरी टाकायची, दोन ते तीन हिरव्या मिरच्या उभ्या चिरलेल्या टाकायच्या, थोडासा कढीपत्ता टाकायचा, एक चमचा तीळ टाकायची. छान असं सर्व परतून घ्यायचं आहे कमी गॅसवर. थोडंसं पाणी टाकायचं, एक चमचा साखर टाकायची, अगदी थोडंसं पाऊण टीस्पून मीठ टाकायचं. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याला छान अशी उकळी आणायची आहे. ढोकळ्यावर टाकण्यासाठी फोडणी तयार झाली आहे. थंड होऊ द्यायची आहे. ढोकळाही छान थंड झाला आहे. कडेकडेने सुरीने काढून घेऊया. एका प्लेटवर उलथा करून टॅप करून ढोकळा काढून घ्यायचा आहे. ढोकळा असा मस्त निघला आहे, बघू शकता. सुरीने याचे छोटे छोटे पीस कापून घेऊया. ढोकळ्याचं कलर आणि टेक्स्चर बघू शकता किती मस्त तयार झाला आहे. सुरीने ढोकळा छान कापून झाला आहे. बघू शकता मस्त असा ढोकळा तयार झाला. ढोकळ्यावर फोडणी घालूया. सर्व बाजूने ढोकळ्यावर अशी चमच्याने फोडणी टाकून घ्यायची आहे. रेशनच्या तांदूळाचा हलका फुलका जाळीदार मस्त असा ढोकळा तयार झाला आहे. पुदिन्याच्या चटणीसोबत सर्व करूया. सकाळच्या नाश्त्यासाठी अवश्य तयार करून बघा. I hope आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.